नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI channel पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो मी. दूध काढताना कोणकोणचे लक्ष दिले पाहिजे तेव्हा दूध काढा तुम्ही, नाही तर तुम्हाला ऐकानी म्हैस ऐकानी दूध कमी देते आणि कोणची कोणची म्हैस देत बी नाही मग दूध. तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो आणि कसं केलं पाहिजे, कोणकोणचे लक्ष दिलं पाहिजे दूध काढायच्या आधी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. तुम्ही व्हिडिओ बघा, सगळा व्हिडिओ बघा पहिले. तर मित्रांनो पहिले काय करा, तुम्ही दूध काढायच्या आधी तुम्ही आहे का नाही त्या म्हशीला दूध धुवून काढा चक मस्त थंड्या पाण्यानं. आता उन्हाळ्याचा दिवस आहे, उन्हाळ्याचे दिवस आलेले आहे, त्या उन्हाळ्या त्या दिवसात नाही आहे का नाही जास्त त्याला पाणी लागते. पाण्यानं आहे का नाही तुम्ही पहिले आहे का नाही त्याले धुवून काढा, चक धुवून काढा. जर केस जर वाढले असेल त्याला बाथरूम बी काढू शकता तुम्ही, केस वाढले नसेल तर मग तुम्ही पाण्यानंच काम चालवा. दूध काढल्याच्या नंतर तुम्ही आहे का नाही त्याले धुवून काढल्याच्या नंतर पाण्यानं तुम्ही त्याला वरणं टाका, वरणं टाका, काही असो तुमच्यापाशी वरणं चांगलं टाका, त्यानं खाल्लं पाहिजे. हां खाल्लं पाहिजे. मग आहे का नाही ते खायच्या तुमचे म्हणजे ढेप जर नसेल तुम्ही तर वरणं टाकू शकता आणि ढेप जर असेल तर मग तुम्ही आहे का नाही चारा टाकून ढेप मांडू शकता त्याले. पण ढेप कशी मांडायची, पहिले चारा मा टाका त्याच्या पुढे, मग थोडी चा चा चाऱ्यातनी तुम्ही मिसळ बी करू शकता ढेप, म्हणजे वेगवेगळ्या प्रकाराचे ढेपीचं म्हणजे चारा टाका हे करणं आहे, म्हणजे खाऊ घालायची पद्धत आहे. तर मी तुम्हाला दूध काढायची पद्धत सांगू राहिलो. पहिले तुम्ही आहे का नाही चारा टाका. तर चारा टाकल्याच्या नंतर आहे की नाही तुम्ही त्याला मस्त चारा खाते म्हैस, म्हैस चारा खात्याच्या नंतर आहे का नाही त्याला पाण्या पाणी तुम्ही पाण्यात जे धुता आहे का नाही त्या पाण्यात धुतल्याच्या नंतर आहे का नाही खराब टावेला नाही का टावेला घेऊन त्याला चांगलं पुसून काढा. म्हशीले गमते त्याला, जेवढं गमलं तेवढं चांगलं दूध देते ते. त्याला आहे का नाही मस्त पुसून काढा. दु म्हशीले मस्त पुसून काढल्याच्या नंतर पुसून काढल्यानंतर आहे का नाही तुम्ही म मस्त कधी बाल्टी भरून घ्या पाण्याची. पाण्याची बाल्टी भरल्याच्या नंतर आहे का नाही जेवढे बाल्टी ठेवा, तेल गिल सगळं तुमचे साहित्य सगळं वगार सोडून द्या. वगार सोडून आहे का नाही त्याला चांगलं पिऊ द्या वगाराले पानावे लोक. पाण्याच्या नंतर आहे का नाही तुम्ही त्याला बांधून आहे का नाही दूध काढायला बसा. आणि दूध काढायच्या पद्धत तुम्हाला सांगू का आहे का नाही तुम्ही आहे का नाही पाण्यानं धुता, पाण्यात धुता धुतल्यानंतर काही काही जण आहे का नाही तेल बिन नाही लावत, तेल बिन नाही लावत आणि तसंच काढणं सुरू करते. ते तसे कामं करू नका तुम्ही. कोणी कोणी दूध बी लावते दूध मा मावले आणि तसंच काढणं सुरू करते. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगतो की तसे कामं करू नका तुम्ही. आहे का तेल लावून आहे का नाही थानाले तुम्ही दूध काढा. आणि तसं तुम्हाला सांगू का वया वगार पिल्याच्या नंतर आहे का नाही वया चांगला सोडते आणि त्याच्यानंतर आहे का नाही तुम्ही मस्त कधी दूध काढायला बसा. तुमची म्हैस आहे का नाही हलणार बी नाही आणि उड्या बी नाही मारणार. जर कदाचित जर एखादी म्हैस आहे का नाही जर दूध नसेल काढू देत तर तुम्ही काय करा, तिच्यापुढे कोरडी ढेप मांडा, म्हणजे नुसतं ढेप मांडा तिच्या पुढे आणि जराभर थांबा आणि ढेप मांडा आणि अधिक आहे की नाही तुम्ही दूध काढायला बसा. तुम्ही शंभर टक्के गॅरंटी सांगतो, दूध म्हैस देते म्हणजे देते, दूध काढू देते म्हणजे काढू देते. जर तुम्हाला जर अधिक माहिती लागत असेल दूध वाढवायची तर मी पुढचा व्हिडिओ सांग टाकतो, तुम्हाला कमेंट करा. तुम्हाला जर चांगला वाटला असेल तर तुम जर तुम्हाला जर दुसरा बी व्हिडिओ लागत असेल दूध वाढवायचा ते बी सांगतो मी, तुम्ही आहे का नाही मला कमेंट करून सांगा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, असे व्हिडिओ आणत राहतो. बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ नाही आणला.